गणेशोत्सव जवळ आल्यानं मूर्ती तयार करणाऱ्या कारागिरांची प्रचंड लगबग सुरू आहे. यंदा प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तींवरच्या बंदीवरील निर्णयाबाबत अनिश्चितता होती, मात्र न्यायालयानं ही बंदी हटवल्यानंतर राज्याच्या ग्रामीण आणि शहरी भागात पीओपी मूर्ती तयार करण्याच्या कामाला वेग आला असून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीही होत आहे. ग्रामीण भागात जोडधंदा म्हणून मूर्ती तयार करण्याच्या तसंच पोळ्यासाठीचे मातीचे बैल बनवण्याच्या व्यवसायाकडे पाहिलं जातं. मूर्ती तयार करण्याच्या कामामध्ये कुटुंबातल्या महिलांसह मुलं देखील हातभार लावत असल्यानं कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावला आहे. ठराविक काळातील हा व्यवसाय अनेक कुटुंबांचा उत्पन्नासाठी आधार ठरतोय. वेगळ्या मजूर वर्गाची यासाठी आवश्यकता नसली तरी अप्रशिक्षित आणि अकुशल ग्रामस्थांना यातून मोठा रोजगार निर्माण होतो. या व्यवसायाच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल होत आहे.
जी मूर्त पी ओ पीची आपल्याकडं तीनशे रुपये किंवा पाचशे रुपयाला भेटणार आहे, तर तीच शाडूची मूर्त त्यांना तीन हजार साडेतीन हजार रुपयाला घेणार घ्यायला त्यांना ती परवडणार नाही. मग अशा वेळेस समजा कोर्टाने जो काही निर्णय दिला आहे या जून महिन्यामध्ये, तर आमच्यासारखे जे काही महाराष्ट्रातले जे काही गणपती कारागीर लोक आहे, तर ह्या सगळ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. बंदी उठवल्यामुळं सगळं आमच्या सर्वांमध्ये कारागीर लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे का ज्या गोष्टीमुळं आम्ही वर्षभर ज्या गोष्टी जो काही हा व्यवसाय करतोय तर याच्यावरती आमचा उदरनिर्वाह होणार आहे. आणि याच्यामुळं आम्ही न्याय आपलं कोर्टाचे पण आम्ही आभार मानतो.